यानंतर पुढील समूहगीत माननीय सतीशभाऊ उपंचवार, महामंत्री तालुका यांनी पुढील प्रस्तावना चालू करावी.
या ठिकाणी कोरपना शहर, गडचांदूर शहर आणि तीन जिल्हा परिषद असं या सर्वांची वेगळी नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. ज्यांची अजूनपर्यंत नोंदणी झाली नाही त्यांनी जाताना आपली नोंदणी करून मोबाईल नंबर, आपला जन्मदिनांक, आपला पत्ता आपल्या आपल्या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये नोंद करून घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सर्व आसनस्थ मंचावरील मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि या ठिकाणी सामूहिक गीत आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याकडे असा एक पेपर दिलेला आहे काउंटरवरून, सर्वांनी आपला काढून घ्यावा. मी समोर म्हणणार आणि पाठीमागून आपल्याला सुद्धा म्हणायचं आहे. भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद. संग ना सीख लो, युग के साथ मिलके सब कदम बढ़ाना सीख लो, एकता के स्वर में गीत गुनगुनाना सीख लो, भूल कर भी मुख में जाति पंथ की न बात हो, भाषा प्रांत के लिए कभी न रख।